बघा, माणसाला प्रत्येकाला काही ना काहीतरी आयुष्यामध्ये अडचणी येतात. तशाच अनंत अडचणी आमच्या रामचंद्र धनाजी मोरे यांच्या वाट्याला आल्या. अभ्यासाच्या काळामध्ये वडिलांचं निधन झालं. घरी फक्त 30 गुंठे जमीन. अरे, पोटची गुजराण कशी करायची हा प्रश्न. परंतु या माणसानं कधी कुणापुढं स्वाभिमान गहाण ठेवला नाही, कुणापुढं कधी हात पसरला नाही. स्वतः तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये तुळजापूर या ठिकाणी पुजाऱ्याच्या हाताखाली काम केलं, साफसफाईचं काम केलं, त्याच्यातून चार पैसे मिळवले आणि आपलं शिक्षण चालूच ठेवलं आणि आज MPSCच्या माध्यमातून महसूल सहाय्यक म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याबद्दल विजय अकॅडमी लातूरच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर त्यांचं मी अभिनंदनही करतो. काय वाटतंय रामभाऊ?
ह्या प्रवासामध्ये खरं तर सरांचं मार्गदर्शन आणि विजय स्पर्धा परीक्षा केंद्र यांची मिळाली साथ, ह्यानं आज कुठं तर मलाही यश मिळालं आणि ह्याबद्दल सरांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.